महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
महाराष्ट्र राज्य अनुसूचित जमाती आयोगाच्या स्थापनेस मंत्रिमंडळाची मंजुरी. तर वसमतला भाजपा अनुसूचित जमाती मोर्चाकडून फटाक्यांच्या आतिषबाजीनं आनंद साजरा. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली सरकारनं कालच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये महाराष्ट्र राज्य अनुसूचित जमाती आयोग स्थापन करण्यास मान्यता दिली. अनेक वर्षांपासून ही मागणी प्रलंबित होती आणि ती घोषणापुरती मर्यादित राहिली होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या ठोस निर्णयामुळे आणि आदिवासी विकास मंत्री प्राध्यापक डॉक्टर अशोक उईके यांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नानं ही मागणी प्रत्यक्षात उतरली. या भाजप सरकारच्या निर्णयामुळे आदिवासी समाजामध्ये अतिशय आनंदाचं वातावरण निर्माण झालं. भाजपा अनुसूचित जमाती मोर्चाचे प्रदेश महामंत्री सुदर्शन शिंदे यांनी पत्रकार परिषद घेऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांचे आभार मानले. शासकीय विश्रामगृह येथे पत्रकार परिषदेचं आयोजन केलं होतं. त्यावेळी भाजपा अनुसूचित जमाती मोर्चाचे प्रदेश महामंत्री सुदर्शन शिंदे, उपाध्यक्ष पंडित मोरे, प्रदेश उपाध्यक्ष कोमल चव्हाण, भाजपा पदाधिकारी महेश भिसे, प्रदेश कार्यकारिणी सदस्य प्रीतीताई जयस्वाल, प्रदेश सचिव संतोष हादवे, लक्ष्मण कराळे, सुभाष चव्हाण, अनंत राठोड, बालाजी नरवाडे, गजानन जावडेकर, प्रवीण पोपळकर आदी मान्यवरांची उपस्थिती होती.
3 जून 2025 रोजी माननीय राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी महाराष्ट्रामध्ये अनुसूचित जमाती आयोगाला कॅबिनेट मंत्रिमंडळामध्ये मंजुरी दिली. त्याबद्दल माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचे भारतीय जनता पार्टी अनुसूचित जमाती मोर्चा आणि आदिवासी संघटना संपूर्ण बांधव यांच्या वतीने मी त्यांचं धन्यवाद करतो, आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे या सर्व प्रक्रियेमध्ये वेळोवेळी पाठपुरावा करणारे आमचे लाडके कॅबिनेट मंत्री माननीय प्राचार्य अशोकरावजी उईके साहेब यांनी देखील या विषयामध्ये त्यांनी काळजीपूर्वक लक्ष घालून वेळोवेळी पाठपुरावा करून हा आयोग निर्माण करण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले आणि आज राज्यामध्ये अनुसूचित जमाती आयोग हा निर्माण करण्यासाठी कॅबिनेट मंत्रिमंडळाने मंजुरी दिली. त्याबद्दल माननीय मंत्री महोदयाचे देखील मी आभार मानतो. त्याचप्रमाणे अनुसूचित जमाती आयोग राज्यामध्ये अस्तित्वात आला पूर्वीला अनुसूचित जाती आणि जमाती आयोग हा एकत्र होता, परंतु आता अनुसूचित जमाती आयोग हा स्वतंत्रपणे राज्यामध्ये असेल, परंतु अनुसूचित जाती आयोग देखील राज्यामध्ये स्वतंत्रपणे असेल. त्यामुळे माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि लाडके आमचे कॅबिनेट मंत्री अशोकरावजी उईके साहेब यांचे खूप खूप धन्यवाद, खूप खूप आभार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.